नगर तालुक्यातील नांदगाव येथील धक्कादायक प्रकार समोर. सदर नांदगाव येथील गट क्रमांक उपविभाग एक्कावन्न ऑब्लिक दोन ऑब्लिक दोन या क्षेत्रामध्ये दोन नवीन वारसदार आले कुठून असा युवराज गुलाब माळी यांचा आरोप. हे महसूल सातबारावर संशय असल्याची भूमिका जिल्हाधिकाऱ्याकडे घेणार धाव. सदर या सातबारावर दोन व्यक्तींची नावे कसे आले हे महसूल अधिकाऱ्याने सांगावे. सदर माळी यांच्या काही दिवसानंतर हा प्रकार उघडीस आला. प्रकरणाची पार्श्वभूमी अशी गट नंबर एक्कावन्न ऑब्लिक दोन ऑब्लिक दोनमध्ये जयवंत माळी यांचे वंशावळ असलेले वारसदार हे असायला पाहिजे, परंतु यात घडले असे की दोन महिलांची नावे या सात बारा उतार्यावर कसे आले? ते आमचे वंशज नाहीत, आमचे शेजारी नाहीत, तरी सातबारावर हे नाव कसे महसूल खात्याने माळी यांची दिशाभूल करण्यात आली असा आरोप यांनी केला आहे. तरी महसूल खात्याने सविस्तर चौकशी करून कागदपत्रे खरी आहे की बनावट हे पाहावे. यामध्ये दोषींचे पुरावे आढळल्यास त्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. या दोन व्यक्तींची नोंद लावण्यामागे कोणाचा आशीर्वाद, त्यांना सुद्धा यामध्ये कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी माळी यांची भूमिका आहे. सदर या प्रकरणाची चौकशी न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आत्मदहनची तारीख ठरवली जाणार असा दिला माळी यांनी इशारा. My T V Marathi चोवीस तासचे न्यूज रिपोर्टर रावसाहेब वरपे, अहिल्यानगर.
व्यवसाय वरपे, राहणार अहिल्यानगर. आज रोजी आपण नगर तालुक्यातील नांदगाव येथे आलो आहेत. इथे आदिवासी समाजाचे युवराज गुलाब माळी यांच्या क्षेत्रामध्ये त्यांचं म्हणणं आहे का बुवा हे क्षेत्रामध्ये आमचे बोगस काही वारस लावले आहेत, आमच्या कुळात नाही, आमचे नातेवाईक नाही, शेजारी नाही. पण आज रोजी आपण त्या क्षेत्रामध्ये, तुमचं क्षेत्र किती नंबर आहे म्हणजे काय म्हणले, एकावन्न दोनमध्ये आम्ही उभा आहेत.
एकावन्न दोन दोन
त्या ठिकाणी आज ते स्वतःच युवराज माळी जे आहेत ते आपल्या सगळ्यांची बातचीत करणार आहेत आणि त्यांच्या आपण काय घटना झाली, कशी झाली या संदर्भात विचारणार आहोत. तुमचं नाव काय आहे पुढे पाहायचं?
युवराज गुलाब माळी.
हां, हे झाला प्रकार काय आहे
हे प्रकार असा आहे का यां याच्यामध्ये यांनी हे नाव बोगस लावलेलं आहे.
पुढे रे? हां, कोणी लावलं ते?
आता हे प्रशासनानेच लावलेलं असेल ना, हे नाव कोण लावणार आहे दुसरं?
हे कोणाचे नाव लावलेत बोगस?
हे अलका सुरेश पवार आणि अलका बाळू पवार हे नावं लावलेले आहेत आणि ह्या हे नावं आमच्या कुळामध्ये नाही आहेत.
बर, साधारणतः हे किती दिवसापूर्वी नाव असे बोगस लावले आहेत? तुम्ही त्या तुमच्या किती दिवसांनी लक्षात आलं आणि मग तुम्ही जागृत झाले?
आता हे आम्ही असे जागृत झालो की सरकारने वर्ग नंबर दोनच्या जमिनी आहेत तर त्या जमिनी त्यांनी वर्ग नंबर एकमध्ये करण्याचा निर्णय केलेला आहे.
बर बर
तर आमची जमीन वर्ग नंबर दोनची आहे, तर ही जमीन आमची वर्ग नंबर एकमध्ये करायची तर आम्हाला कोतवालाने येऊन सांगितलं की बा तुमची जमीन ही वर्ग नंबर एकमध्ये करायची.
बर बर. हां.
तर मग ते म्हणले का बा तुमची जमीन वर्ग नंबर एकमध्ये करायची. मग त्यांनी आम्हाला हे नोटीस क- दिलं का कागद दिलं हे आमच्या हातात, हे आम्हाला कळणार नाही.
बर बर हां.
आणि मग त्यांनी काय केलं का बा तुमची जमीन ही वर्ग नंबर एकमध्ये म्हणून तुम्ही याच्यावर सही करा.
बर.
आणि ह्यो कागद माझ्याकडे दिला.
हां.
मग ह्यो कागद मला वाचता न येता मी दुसऱ्याकडून हा कागद वाचून घेतला.
वाचून घेतला. हां.
आणि मग तो कागद मला म्हणे हे नोटीस तुला आहे.
हां.
मी म्हणलं हे नोटीस मला कसं काय येईन, ही तर बाई माझी नाही आहे. आणि मग
मग तुमची बहीण वगैरे असं असं काय वाटतं का? वाटतंय ब- बहीण वगैरे काही नातं होतं?
काहीच नाही, हे आमच्या कुळातच नाही तर नात्याचा काही संबंध येतो.
हां ना, ते बरोबर आहे. हां.
हां, तर मग प्रशासनाने याची हे दखल करावा, नाही तर मग मी माझा कुटुंब सह मी कलेक्टर कचेरीला आत्मदहन करण्याचा इशारा देणार.
हं. बघा, या सर्वे नंबरमध्ये यांचं म्हणणं आहे, युवराज माळीजे यांचं म्हणणं आहे का बुवा ह्या सर्वे नंबरमध्ये ह्या दोन महिलांचे नावं लागलेत, ते बी सस्पेन्शनला लावलेत.
शीस पेन्सिलने.
आणि अं, त्या संदर्भामध्ये ते म्हणतात का बुवा हे कसे लावलेत, आमचा प्रशासनाने उघडा करून सांगावा, अन्यथा माझं कुटुंब सहपरिवार घेऊन जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या आवारात म्हणा जाऊन आत्मदहन करणार असा ते मार्मिक इशारा देत आहे. या ठिकाणी प्रशासनाने दव दखल घेऊन या सर्वे नंबरमध्ये काय घोटाळा केला आहे, महसूल अधिकाऱ्याने नाही केलेला आहे, कशा अनुषंगाने यांची नावं लावलेत हे पाहणं फार जरुरी राहिले. कॅमेरामन सोमनाथ वरपे सह राऊस वरपे, अहिल्यानगर, सी न्यूज भारत.